श्रावणामध्ये आलेल्या अंगारकी चतुर्थीला भाविकांची गणेश मंदिरात गर्दी. मुंबईमध्ये सिद्धिविनायक मंदिरात तर पुण्यामध्ये दगडूशेठ मंदिरात भाविकांची रीघ. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये मंगळवार आणि बुधवारी मुसळधार पावसाची शक्यता. सलग 2 दिवस पावसाचा येलो अलर्ट. मुंबईमध्ये गणेशोत्सवादरम्यान डीजे वाजवण्यावर बंदी. डीजे वाजवण्यास मुंबईत बंदी, न्यायालयाचे आदेश. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मंडळांवर कायदेशीर कारवाई होणार. मुंबईतील गणेश मंडळांसोबत उद्धव ठाकरेंची बैठक. गणेश मंडळांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. पालिकेआधी ठाकरेंकडून संपर्क वाढवण्याचा प्रयत्न. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होणार. मंत्रिमंडळ बैठकीनंतर काही मोठ्या घोषणांची शक्यता. Nashik मधील ध्वज गिरीश महाजन तर रायगडमधील ध्वज अदिती तटकरे फडकावणार. पालकमंत्रीपदाचा तिढा तसाच असताना झालेल्या निर्णयामुळे वाद वाढणार. महायुतीमध्ये कलगीतुरा पेटण्याची शक्यता. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीला भाजपचा धक्का. 5 नगरसेवक आज भाजपात प्रवेश करणार. महापालिकेआधी बविआच्या गडाला सुरुंग. पुण्यातील काँग्रेसच्या कार्यशाळेचा आजचा दुसरा दिवस. विधानसभेतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी काँग्रेसची पालिकेत जोरदार तयारी. निवडणुकीबाबत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. निवडणूक आयोगाच्या विरोधात इंडिया आघाडीचा एल्गार. संविधानिक संस्थेविरुद्ध प्रथमच 300 खासदारांची वज्रमूठ, तर अराजकता पसरवण्याचा डाव असल्याची भाजपची टीका. Beed च्या वैद्यनाथ बँकेच्या संचालक मंडळ निवडीसाठी आज Beed मध्ये मतमोजणी. मुंडे बंधू भगिनींच्या पॅनलच्या कामगिरीकडे लक्ष. छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीसांची भेट. घाडगे यांनी झालेल्या मारहाणीबाबत दिली माहिती, तसंच शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि पीक विम्याबाबत सुद्धा दिलं निवेदन. Beed कारागृहामध्ये गांजावरून झालेल्या वादानंतर खोक्याची संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहामध्ये रवानगी. इतर तिघांनीही Beed मधून हलवलं. पोलिसांनाच खोक्यानं दिलेली धमकी. Nagpur च्या भोसले घराण्याची तलवार सोमवारी मुंबईत येणार. राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार सरकारच्या ताब्यात. लंडनला मध्यस्थाकडून घेतली तलवार.
खेड तालुक्यातील कुंडेश्वर दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकांचा भीषण अपघात. 10 महिलांचा मृत्यू तर 29 महिला गंभीर जखमी. पिकअप तब्बल 100 फूट खोल दरीत कोसळलं. डबल मर्डरनं भिवंडी हादरलं. भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि सहकाऱ्याची हत्या. 4 ते 5 हल्लेखोर असल्याची प्राथमिक माहिती. दौंडमध्ये पोलीस स्टेशन समोरच कल्पलता हॉटेल फोडलं. सीसीटीव्हीमध्ये चोरीचा ड्रामा चित्रित. Pune पोलिसांचा वचक संपल्याची टीका. कॉमेडियन कपिल शर्माच्या मुंबईतील घराची सुरक्षा वाढवली. कॅनडामधील कॅफेवर गोळीबार झाल्यानंतर कपिल शर्माला दिली होती धमकी. पुढचं टार्गेट मुंबई असल्याचा धमकीमध्ये उल्लेख.